2009 साली sharad pawar यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे, तसेच 2014च्या मोदी लाटेतही विजय होणारे आणि 2019च्या निवडणुकीत सांगून 1 लाख मताचे लीड देणारे माढा लोकसभा मतदारसंघाचे शक्तिकेंद्र असणारे विजयसिंह मोहीते पाटील सध्या भाजपमध्ये नाराज आहेत. त्याचं कारण आहे माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर झालेली उमेदवारी. विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धैर्यशील मोहीते पाटील हे माढा लोकसभेसाठी इच्छुक होते. मात्र भारतीय जनता पार्टीने मोहिते पाटलांना डावलून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी माढा मतदारसंघातील काही प्रमुख नेत्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, सांगोला तालुक्यातून शेतकरी कामगार पक्षाचे नेते अनिकेत देशमुख असे एक ना अनेक डझनभर नेत्यांनी मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी शिवरत्न या बंगल्यावर बैठक केली. त्यामुळे नाराज भाजपा, नाराज शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट एकत्र येऊन उमेदवार देणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्याच दिवशी संध्याकाळी भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांनी मोहिते पाटलांची भेट घेतली आणि माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, मोहिते पाटील यांची नाराजी परवडणारी नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टी माढा मतदारसंघातील उमेदवार म्हणजेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बदललं जाईल की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. तर मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघाबद्दल आणि मोहिते पाटलांच्या नाराजीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.